नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. धावत जाऊन माझ्या रोजच्या बाकावर बसायचंय. रोज सकाळी खड्या आवाजात राष्ट्रगीत म्हणायचंय. नव्या वहीचा वास होत पहिल्या पानावर छान अक्षरात आपलं नाव लिहायचंय. खरंच मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. मधली सुट्टी होताच जेवणाचा डबा उघडून नळाखाली हात धरून पाणी प्यायचंय. कसा बसा डबा संपवत तिखट मीठ लावलेल्या चिंचा, बोरं, पेरू, काकडी अगदी सगळं खायचंय. सायकलच्या साय चाकाचा स्टंप करून क्रिकेट खेळायचंय. मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. उद्या पाऊस पडून शाळेला सुट्टी मिळेल काय, हा विचार करत रात्री झोपी जायचंय. अनपेक्षित मिळणाऱ्या सुट्टीच्या आनंदासाठी मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. कितीही जड असू दे, जबाबदारीच्या ओझ्यापेक्षा दप्तराचं ओझं पाठीवर वागवायचंय. कितीही उकडत असू दे, एसी ऑफिसपेक्षा पंख नसलेल्या वर्गात खिडक्या उघडून बसायचंय. कितीही तुटका असू दे, ऑफिसमधल्या एका खुर्चीपेक्षा दोघांच्या बाकावर तीन दोस्तांसोबत बसायचंय. खरंच मला पुन्हा एकदा तरी शाळेत जायचंय. तुमच्यासुद्धा शाळेतील एखादा गमतीदार किस्सा आपल्या डायरीला कळवायला विसरू नका.